स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अनु खूप दिवसातून आज शाळेत गेले होती. अनु काय बोलले तुझे फ्रेंड? काहीच नाही. युक्ती काय बोलली तुला? तू का नाही शाळेत आले आठ दिवस? बोलली का युक्ती?
ना
अरे बापरे, सर काय म्हटले?
ना काहीच नाही म्हटलं.
अरे वा, आणि मग आज काय शिकवलं? तर अनुला ना लॅपटॉप आणलाय. दाखव अनु लॅपटॉप. वरती दाखव ना, वरती कसला लॅपटॉप आहे असं वरती दाखव ना बाळा, दिसत नाही. लॅ लॅपटॉप दाखव ना कसला आणलं तुला अभ्यास करायला. तर हे बघा, तर अनुने हे लॅपटॉपवर काढले, हे बघा. तर अनुला ना हे आणले बघा. तर इथं आद्या टी व्ही बघायले. तर हे पण लागलं ना बाळा, लागलं ना. तर तर अनु आता आले शाळेतून, आता चहा बिस्किट द्यायचं अनुला, है ना? नको ना खराब करू बाळा, खराब नको ना करू.
ते चालत का नाही?
काय माहिती तू काय केलं त्याला, काय केलंस तू? नको काढू ते, तो का आद्या नाचते, आद्या नाचते बघ. ए गप ना, गप ना, तसं लावू नाही. कशाला पैसे घालवतात, काय पण आणताय तुम्ही? हे काय गरज होते का तसलं आणायचं? हम्म बाबीला लागलं. आणि नाश्ता जेवण केलं का स्कूलमध्ये? नाश्ता जेवण केलं स्कूलमध्ये? आ सांगणार आहेस का नाही तू? नाश्ता जेवण केलं का? नाश्त्याला काय होतं?
फोन आता फोन
आ थांबतो थांब. आधी सांगायचं तर फोन, आधी बोलायचं शाळेत काय काय शिकवलं.
दे.
थांब, देते देते पाच मिनिट थांब. नाही सांगत का? नाही सांगत का? तर अनुला पतंग पण आणली, हे बघा. अनु दाखव ग पतंग. तर अनु पतंग पण आणली अनुला, अशी उडवते बघा घरात. उडव ग, तर कशी उडवते बघा अनु. हा तर का अशी उडवते. ए फाटेल फाटेल. आ छान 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 छान. बाळाने घेतलंय तुझं.
दे आद्याला अभ्यास केला एल ई डी. तर हे बघा अनुला असलं आणलं. ही बटन दाबलं की ह्याने ना असं बॅक होतं आणि असं दाबलं की चालू होतं. कशी उडवतात बघू. तशी नाही ग,
सॉरी सॉरी सॉरी.
थांब एक मिनिट. अरे गप ना, तिच्या तोंडावर कशाला आगाव होईल, तिला लागेल बाळा, ऐकत जा. आ बघ इथं काय झालं. अय्यो ए ते नसतं पुसायचं, खराब होतं पाणी लावल्यावर पुसल्यावर. तसं नसतं करायचं. अय्यो के किती रुपयाचं आणलंय आणि तू नसते नाश करते ना, खराब करते ना. आ गप ना, दे मग आद्याला खेळाय दे, तुला नको आहे तर दे. केला का त्याच्या एल ई डीमध्ये अभ्यास केला? आ
ते कोण
एल सी डीमध्ये अभ्यास केला का? L C D L C डीमध्ये अभ्यास केला का? अरे बोल ना. आ देते देते. बरं चला बाय बाय. आमचे अयो आद्या इथं मच्छर चावला काय बघू, लाल कशाने झालं. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय. थांब थांब, बाय बाय कर, बाय बाय कर. चल बाय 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 बाय. मी आता फोन बघते म्हणा. आणि उद्या शाळेला जाणार आहे, आताच प्रॉमिस कर. उद्या उद्या शाळेला जाणार आहे का नाही? आता प्रॉमिस कर, म्हणजे तुला उद्या व्हिडिओ दाखवते मी. हा उद्या माझ्या मागे बोल. उद्या मग राहू दे, मग तुला उद्या व्हिडिओ दाखवते तू नाही उठल्यावर. हा उद्या, हा बोल लवकर, कमॉन फास्टमध्ये. उद्या मग राहू दे म्हण. उद्या उद्या मी बोल ना पटकन, आतापर्यंत झालं असतं. मग राहू दे, नाही फोन देत. आधी बोल, आधी बोल. उद्या उद्या मी शाळेला जाणार आहे. हा शंभर टक्के म्हण, शंभर टक्के. सात वाजता उठणार. तर चला बाय बाय.